नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, मागील काही दिवसांपासून ज्या बातम्या व्हायरल होत आहेत त्या म्हणजे अफगाणिस्तानमधून कांद्याची आयात ही होणार आणि अफगाणिस्तानमधून सुमारे दोनशे मेट्रिक टन कांद्याची आयात ही भारतात झाली आहे. मित्रांनो, भारतासारख्या देशात दोनशे मेट्रिक टन कांद्याची आयात म्हणजे काहीच नाही आहे, समुद्रात एखादा पाण्याचा थेंब सारखं मित्रांनो आहे. दोनशे मेट्रिक टन कांद्याने बाजारभावावर कुठलाच परिणाम हा पडणार नाही आहे. मात्र येणाऱ्या काळातही सरकार जर अशाच प्रकारचा कांदा हा आयात करत राहिले तर मात्र कांदा बाजारभावावर परिणाम हा पडू शकतो. मात्र या सर्व बातम्यांमुळे कांदा बाजारभावावर याचा परिणाम हा दिसून आला आणि मागच्या काही दिवसात कांदा बाजारभावात सुमारे दोनशे ते तीनशे रुपयांची मंदी ही आली आहे. म्हणून जो शेतकरी वर्ग आहे, कांदा उत्पादक शेतकरी वर्ग आहे, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात असंतोषाचं वातावरण आहे. शेतकऱ्यांनी डायरेक्ट सरकारला इशारा दिलाय की जर तुम्ही कांद्याची मोठ्या प्रमाणात जर आयात केली आणि यामुळे जर कांद्याचे दर पडले तर याची झळ सरकारला विधानसभेच्या निवडणुकीत हे सोस ही मित्रांनो सोसावी लागणार आहे. त्याबरोबरच शेतकऱ्यांनी जे आमदार आहेत, जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनाही मोठ्या प्रमाणात इशारा हा दिलाय. शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की जर कांद्याची आयात झाली तर आम्ही आमदारांची निर्यात ही नक्की करू. हे मित्रांनो थेट शेतकऱ्यांनी सरकारला आणि आमदारांना हा इशारा दिलाय. मित्रांनो, मागील काही दिवसापासून दिवसापासून म्हटल्यापेक्षा वर्षापासून शेतकरी वर्ग जो कांदा उत्पादक शेतकरी आहे हा कांदा भाव वाढायची वाट ही बघत होता. शेतकऱ्यांनी पाच रुपयांनी, दहा रुपयांनी तर काही काही शेतकऱ्यांनी तर आपला कांदा हा भावाविना शेतकऱ्यांना फेकून द्यावा लागला. यामुळे शेतकऱ्यांच्या मागील काही वर्षांपासून मोठे आर्थिक नुकसान हे झाले आहे. यावर्षी मित्रांनो शेतकऱ्यांना थोडासा बाजारभाव हा मिळत आहे. कांद्याचे बाजारभाव हे तीस रुपयापर्यंत गेलेले आहेत, म्हणून उत्पादन खर्च काढून शेतकऱ्यांना दोन पैसे मिळत आहेत. पण यातही सरकार कांदा आयातीसारखं धोरण राबवून शेतकऱ्यांच्या या सर्व खुशींवर पाणी फेरण्याचं काम करीत आहे. म्हणून कांदा उत्पादक शेतकरी वर्ग हा मित्रांनो असंतुष्ट सरकारच्यामुळे मित्रांनो झालाय. म्हणून शेतकरी वर्गाने हा पवित्रा सरकार विरोधात व आमदार विरोधात हा घेतलाय. म्हणून आता सरकारला विचार करायचा आहे की कांद्याची आयात करून आपले सरकार, आपले आमदार हे निर्यात करायचे की नाही.
म्हणून शेतकऱ्यांचा तर मित्रांनो इशारा थेट आहे, तुम्ही कांद्याची आयात करा, आम्ही आमदारांची निर्यात करू. आता याच्यावर तुमचं मत काय हे आपल्याला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक शेतकरी वर्गापर्यंत आणि सरकारपर्यंतही पोहोचला पाहिजे आणि आपल्या आमदार वर्गांपर्यंतही पोहोचला पाहिजे, याची पण काळजी घ्या. धन्यवाद.